सद्भावनेतच नियती बदलण्याचे सामर्थ्य परमपूज्य परमात्मराज महाराज. आडी तालुका निपाणी येथे उत्साहात प्रवचन संपन्न झाले. आडी तालुका निपाणी येथील संजीवनगिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने माघ पौर्णिमेनिमित्त सर्वेज्ञ सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन कार्यक्रमात परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी सद्भावनेचे महत्त्व अधोरेखित केले. जग टिकून राहण्यासाठी सद्भावना ही मूलभूत गरज आहे. ज्ञानसंपन्न सद्भावनेतच नियतीची दिशा बदलण्याचे सामर्थ्य आहे, असे त्यांनी सांगितले. सकाळी श्री दत्त मंदिरात चरणचिन्हावर अभिषेक व महाआरती झाली. रात्री नामजपानंतर झालेल्या प्रवचनात महाराजांनी विविध धर्म परंपरातील उदाहरणे देत दुर्भावनेमुळे संघर्ष वाढतो, तर सद्भावनेमुळे समाजात शांतता नांदते, असा संदेश दिला. वाईटाला चांगुलपणाने उत्तर दिल्यास परिवर्तन घडू शकते, असेही त्यांनी नमूद केले. संत बेनेडिक्ट आणि अबू हनिफा यांच्या जीवनातील प्रसंग सांगत त्यांनी सांगितले की अनेकदा सत्पुरुषांना त्यांच्या आयुष्यात मान मिळत नाही, मात्र काळ त्यांची महती सिद्ध करतो. समाजातील विविध घटकांमध्ये परस्पर संपर्क वाढवल्यास गैरसमज दूर होतील, असे सांगत त्यांच्या सद्विचारांचे वाचन, संवाद आणि परस्पर सन्मान यावर भर दिला. कार्यक्रमात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. आडीसह बेनाडी, सौंदलगा, कोगनोळी, निपाणी, कागल, गडहिंग्लज तसेच बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, गोवा आदी भागातून हजारो भाविकांनी उपस्थिती लावून प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्र मराठी न्यूज.